तिच्या अपघाताचा गुन्हा दाखल होताच आरोपी काही तासात जेरबंद. आरोपीला वाचवण्यासाठी शर्यत कुणाची सुरू? तर पहिल्याच भागात एक आरोपी ताब्यात. पोलीस अधिकारी सोमनाथ वाकचौरे यांच्या पथकातील अधिकारी व कर्मचारी यांची कौतुकास्पद कामगिरी. बघा सविस्तर NEWS NMP. नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय संविधान. NEWS NMP मध्ये आपले सर्वांचे स्वागत. तर मंडळी, आज बघा संगमनेर शहरातील काही ठळक घडामोडी. नमस्कार प्रेक्षकांनो, NEWS NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती दिनांक 16 जून 2024 रोजी मच्छिंद्र किसन तारे, वय वर्ष 32, राहणार कोळपेवाडी, तालुका कोपरगाव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून संगमनेर शहर पोलीस ठाण्यात एक फिर्याद दाखल झाली. त्यात असे म्हटले आहे की दिनांक 14/6/2024 रोजी दुपारी 2 वाजता सुमारास माझी पत्नी योगिता हिला माझी बहीण रंजना भिकाजी खेमनर हिने तिचे फोनवरून फोन करून सांगितले की माझी सासू मैनाबाई खेमनर यांच्या डोळ्याचे ऑपरेशन करण्यासाठी संगमनेर नगरपालिका येथील दवाखान्यात ॲडमिट केले आहे. त्यानंतर मला माझ्या दाजीचा रमेश खेमनर यांच्या फोनवरून फोन करून सांगितले की तुमच्या बहिणीची सासू मैनाबाई हिच्या डोळ्याचे ऑपरेशन नगरपालिकेच्या दवाखान्यात आहे, असे मला तुमची बहीण रंजना खेमनर हिने तिच्या फोनवरून सांगितले. माझ्या बहिणीची सासू मैनाबाई हिचे सोबत माझी बहीण रंजना खेमनर ही तिची देखरेख ठेवण्यासाठी हॉस्पिटलमध्ये होती. माझ्या दाजीचे भाऊ रमेश खेमनर यांना हॉस्पिटलमधील कर्मचारी यांचा फोन आला की तुमचे पेशंटसोबत असलेले नातेवाईक हे हॉस्पिटलमध्ये नाही, असा फोन आला. त्यानंतर त्यांनी लगेचच त्यांच्या भावाला फोन करून सांगितले की नी रंजना ही हॉस्पिटलमध्ये नाही. ते दाजी भिकाजी खेमनर यांचा रात्री 11 वाजताच्या दरम्यान फोन आला व मला म्हणाले की रंजना ही हॉस्पिटलमध्ये नाही, कुठे गेली मिळून येत नाही, तुम्ही संगमनेर येथे लवकर या, असे सांगितले. त्यानंतर मी लगेच माझी पत्नी योगिता असे संगमनेर येथे रात्री 1 वाजताच्या दरम्यान आलो. तेव्हा समजले की माझे दाजी भिकाजी खेमनर व इतर नातेवाईक यांनी बहीण रंजना हिचा शोध घेतला असता पोलिसांना पुणे नाशिक रोडवर कासारवाडी येथे एका महिलेची बॉडी मिळून आली. बॉडी माझे दाजी भिकाजी खेमनर यांनी ओळखून ती रंजना हीच असल्याचे सांगितले. तेव्हा माझी खात्री झाली की माझी बहीण रंजना भिकाजी खेमनर हिला पुणे नाशिक हायवे रोडवर कासारवाडी शिवारात कोणत्या तरी अज्ञात वाहन चालकाने त्याचे ताब्यातील वाहन भरधाव वेगात चालवून धडक मारून तिच्या अंगावर गाडी घालून तिला चिरडून टाकल्याने ती मयत झाली आहे. माझी बहिणीची बॉडी ही ग्रामीण रुग्णालय घुलेवाडी येथील हॉस्पिटलमध्ये दिनांक 15/6/2024 रोजी रात्री 12:30 वाजता दाखलपूर्व मयत असल्याचे घोषित केले. त्या अनुषंगाने संगमनेर पोलीस ठाण्यात अज्ञात वाहन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला असता मयत हिच्या नातेवाईकांनी मात्र प्रकरण हे अपघातात नसून घातपात असल्याचा संशय व्यक्त करत आहेत. तर दुसरीकडे मात्र सदर प्रकरणाला वेगळेच वळण दिसत आहे. आज दिनांक 17 जून 2024 रोजी मिळालेल्या माहितीनुसार एक आरोपी गजाआड करण्यास पोलिसांना यश आले आहे. संगमनेर उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाकचौरे यांच्या पथकाला अपघाताचा गुन्हा दाखल होताच काही तासातच आलेले हे मोठे यश आहे. मुळात पोलीस अधिकारी सोमनाथ वाकचौरे यांच्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक निवांत जाधव, police constable Rahul Doke, police constable Rahul Sarbande यांची कामगिरी बघता संगमनेर शहर व तालुक्यातील मागील बऱ्याच अशा गुन्ह्यांची उकल केली आहे की ज्यांची अपेक्षा देखील कुणाला नव्हती. मात्र या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी मोठ्या शिताफीने आतापर्यंत कित्येक गुन्हे उघडकीस आणले असून आज देखील आंबोरे गावातील महिलेच्या संशयास्पद अपघाताचा गुन्हा दाखल होताच पहिला आरोपी जेरबंद केला असून सदर आरोपीची कसून चौकशी सुरू आहे. आरोपी जेरबंद होताच आंबोरे गावातील मयत महिलेचे नातेवाईक sangamner शहरातील पोलीस उपविभागीय अधिकारी सोमनाथ वाकचौरे यांच्या कार्यालयात 25 ते 30 जणांच्या जमावाने एकच गर्दी करत, साहेब आम्हाला न्याय द्या, आमच्या महिलेचा अपघात झालेला नाही तर तिचा घातपातच झालेला आहे, असा गदारोळ सुरू केला. पोलीस अधिकारी सोमनाथ वाकचौरे यांनी आलेल्या गावकऱ्यांची समजूत काढून शांत करत आमचा तपास सुरू आहे, लवकरच सत्य सर्वांसमोर आणू, तुम्हाला नक्कीच न्याय मिळेल असे आश्वासन देत पुढील कारवाईसाठी पोलीस पथकातील पोलीस उपनिरीक्षक Nivant Jadhav, police constable Rahul Doke, police constable Rahul Sarbande यांना आदेश दिले आहेत. घटनेनंतर विशेष म्हणजे पकडलेला आरोपी हा अपघातग्रस्त महिला हिला दवाखान्यात असताना तिला कासारवाडीला का घेऊन गेला? घेऊन गेलाच तर अपघात झालाच कसा? अपघात झालाच तर त्या अपघातात तो कसा बचावला? योगायोग तो बचावलाच तर त्याने पोलिसांना याची माहिती का नाही कळवली? चला, भीतीपोटी पोलिसांना नाही तर मग गावात मोठ्यांना किंवा नातेवाईकांना का नाही कळवली? असे एक ना अनेक प्रश्न मयत महिलेच्या नातेवाईकांनी आता उपस्थित केले आहेत. तर आंबोरे गावात देखील पकडलेल्या आरोपीला सोडवण्यासाठी काही नेते पुढारी शर्यतीचे प्रयत्न करीत असल्याचे तर आरोपी याला राजकीय वरदहस्त असल्याचे चर्चेला उधाण आले आहे. असो, आता अवघ्या काही तासातच पहिला आरोपी जेरबंद करण्यात आला असून आता पुढील भागात पोलीस उपविभागीय अधिकारी सोमनाथ वाकचौरे यांच्या पथकातील अधिकारी व कर्मचारी काय छडा लावतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, news NMP, Sangamner.